नमस्कार मंडळी, कालचा राधाचा असा रिप्लाय ऐकून प्रेमबरोबर तुम्हीसुद्धा चक्रावून गेला असाल ना? कॅम्पस ट्रिपच्या सुरुवातीलाच प्रेम, गोंधळ आणि गुपितांनी भरलेला सकाळचा नाश्ता, प्रेमचं गुप्त प्रपोजल, राधाचं अबोल उत्तर आणि मकरंदचा उडालेला गोंधळ, या तिघांमध्ये नक्की काय चाललंय? आणि प्रेम इतका रागवलाय तरी का? आज सकाळी प्रेमने तिला गुपचूप प्रपोज केलं, पण ती उत्तर देण्याऐवजी मकरंद खास आहे असं म्हणते आणि मग प्रेम तिच्याकडे पाहणंच टाळतो. पण खरा ट्विस्ट तर अजून बाकी आहे. मकरंद तिला थेट विचारतो, मी खरंच विलन आहे का तुझ्या लव्ह स्टोरीत? पाहूयात आता मेन भाग. आणि आता मकरंदच म्हणत असशील तर तो खूप खास आहे माझ्यासाठी, खूप खास, कळतंय ना? आता ती किंचित हसत त्याच्या कपाळावर टिचकी मारत आपल्या हातात ट्रे घेते पोह्यांचा आणि तशी स्माईल करत निघूनही जाते हॉलमध्ये. काय म्हणाली ही? हा मक्या 1.5 फुट्या, हा तिचा खास स्पेशल आहे. आणि मग मी कोण आहे? मी नाही का तिच्या लाईफमध्ये स्पेशल? पण ती जाताच तो तसाच उभा राहून स्वतःला बोलत होता, नसशीलच तू स्पेशल, कारण तिने कुठं दिले अजून तुला तुझ्या प्रपोजचं उत्तर? मग ते सर्व काय होतं? मला असं चोरून चोरून पाहणं, मी जवळ असल्यावर बावरणं आणि आज सकाळी जेव्हा मी तिला प्रपोज केलं तेव्हाही ती किती गोड लाजली होती. तिचा तो नकळत माझ्या हातावर तो थरथरणारा हात पडला तरीही किती शहारली होती. तो आतापर्यंत घडलेल्या घटनांचा विचार करत बोलत होता. सध्या तो चांगलाच हैराण झालेला होता तिच्या अशा बोलण्याने. कधीकधी काही प्रश्न वेळेवर सोडून द्यावेत, ज्याने मनाला जास्त त्रास होत नाही. तोच मकरंदची आई त्याला बोलतात. त्या चहा घेऊन चालल्या होत्या तेव्हा त्यांनी या दोघांचा मागून संवाद ऐकला होता. त्यांना प्रेमचं तिच्यावर असलेलं प्रेम दिसत होतं आणि त्या खूप खुश होत्या त्यांच्या या लाडक्या राधेसाठी.
तसा तो प्रेम त्यांच्याकडे नवलतेने पाहू लागतो. त्यांचं बोलणं त्याला समजलं होतं तसं, पण ह्या कोण आणि ह्या अशा का बोलत आहेत या विचारात तो पडला होता. पण काकींनी फक्त स्माईल दिली आणि त्या अजून काही न बोलताच तिथून निघून गेल्या. त्यांनी ऐकलं की काय माझं बोलणं, तो विचारात पडतो. पण त्या बोलल्या ते बरोबर आहे. वेळ, काही गोष्टीला वेळच दिला पाहिजे. तो परत स्वतःशी बोलतो आणि तिथूनच एक सुस्कारा सोडत हॉलमध्ये येतो, जिथे सर्व पोहे व चहाचा आस्वाद घेत असतात. यार राधा, हे तुझे फ्रेंड खरंच खूपच अजीब आहेत. मकरंद तिने पुढे केलेल्या ट्रेमधली पोह्यांची डिश घेत बोलतो. राधा तिथून प्रेमला चिथवून आल्यानंतर सर्वांना एक एक करून पोह्यांची डिश देते आणि शेवटी मक्यासमोर ट्रे करताच मक्या जरा घाबरतच पण हळू आवाजात बोलतो, का आता त्यांनी काय केलं? आपली प्लेट घेऊन ती ट्रे समोरच्या टेबलवर ठेवत बोलते. अगं तू समोर तर बघ ना सगळ्यांना कसे खाऊ की गिळू नजरेनं पाहत आहेत. मकरंद समोरच बसलेल्या अनुराग व संदेशला पाहत बोलतो. तसं ती त्या दोघांकडे पाहते तर खरंच ते दोघे रागात पाहत होते त्या दोघांना. त्यात तीही आता आगीत तेल ओतत होती त्याच्याजवळ बसून. त्यामुळे संदेश तर चमचा तिथेच प्लेटमध्ये ठेवून एक एक दाणा तोंडात हाताने टाकत होता पोह्यांचा. राधाला संदेशला असं पाहून भारीच हसायला येत होतं. वा, टशन काय आहे यांचं तुला? ती हसून खाली मान घालत मकरंदला बोलते. तुला इथं गंमत वाटते, पण तो म्हारका बैल काय म्हणाला मगाशी मला माहीत आहे. तो डोळ्यांनी संदेशकडे तिला निर्देश करत म्हणतो, धमकी देऊन गेलाय ग तू बिचाऱ्या तुझ्या मित्राला. म्हणे त्यांच्या मित्राच्या व त्याच्या गर्लफ्रेंडमध्ये जर मी विलन बनून आलो तर बघ म्हणे. विलन विलन म्हणाले ते मला. तो रडतच बोलला. राधा, अगं मला हिरो बनायचं आहे ग लव्ह स्टोरीत, पण यांनी तर मला विलन. तो परत रडतच पोहे खात खातच बोलत होता. ए नौटंकी, बास कर हे तुझा मेलोड्रामा. तू हिरोच असशील आणि असणार कायम. आणि ह्या सगळ्यांना तात्पुरतं इग्नोर कर. ते खूप छान मित्र आहेत प्रेमचे, आणि त्याला दुःखी झालेलं पाहून त्यांना राग येणं ऑब्व्हियसली आहे. ती त्याच्या मांडीवर एक फटका मारत बोलते, सध्या तू एकच टार्गेट कर, प्रेम. प्रेम बाबू आपलं लक्ष आहे हे विसरू नकोस. ती पुढे समोरून येणाऱ्या प्रेमकडे प्रेमाने पाहत बोलते. पण आता प्रेम तिला पूर्णतः इग्नोर करतो आणि आपली ट्रेमधली पोह्यांची डिश घेऊन जातो.
खरं सांग, तुमचं काही सुरू आहे? मी खरंच विलन आहे का या लव्ह स्टोरीत? पण त्याची ती नजर आणि हिने दिलेली नजर पाहून आता मकरंदही कन्फ्यूज होत बोलतो. नाही रे मक्या, असं काही नाही. ती अजूनही प्रेमकडेच पाहत असते. तो मात्र चुपचाप पोहे खात असतो. म्हणजे आज त्याने अचानक इकडे येत असताना गाडीत मला प्रपोज केले. ती पुढे आपलं कंटिन्यू करत बोलते. व्हॉट? आणि तू मला माकडे आत्ता सांगतेस? तो मात्र ते ऐकून उडाला आणि जोरात बोलला, तेही उठून. मक्या रिलॅक्स. ती त्याला डोळ्याने खुणावत असते की शांत हो, पण तो काही ऐकत नसतो. शेवटी तीच त्याचा शर्ट ओढते खाली आणि त्याला बळच बसवते. पण त्याच वेळी सर्वजण पाहत असतात. संदेशचा तर घास गळ्यातच अडकतो, ज्यामुळे डोळेही मोठे होतात आणि खोकलाही येतो. तसं स्नेहा पटकन त्याला पाण्याचा ग्लास देते. हे काय चाललंय? अनुराग त्या दोघांकडे पाहत प्रेमकडे नजर टाकतो, तर प्रेम मात्र आपली नजर वळवून दुसरीकडे पाहत शांतपणे पोह्यांचा आनंद घेत असतो, ज्याचं आता सर्वांना आश्चर्य वाटतं. काय चाललंय? कुठे काय? तसा मकरंद खाली बसून परत आपले पोहे संपवत अगदी रिलॅक्सपणे बोलतो. काही नाही गाईज, ते मी त्याला सांगितलं की आम्ही 2च दिवस राहणार आहोत, तर नाराज झाला आहे, दुसरं काही नाही. राधा मकरंदला शांत राहा म्हणून खुणावत बोलते. हो ना, आता बघा ना, जर तुमची आवडती खास व्यक्ती खूप दिवसांनी भेटली आणि अचानक तिने लगेच चालली आहे म्हटल्यावर रागच येणार ना. आता मकरंदही सावरासावर करत तिच्या होमध्ये हो म्हणतो. गाईज, आपण कॅम्पसाठी आलोय, पिकनिकला नाही, हे लक्षात आहे ना? प्रेम काकीकडून चहाचा कप घेत सर्वांवर नजर टाकून पिकनिक शब्दाला राधाकडे नजर रोखून म्हणतो. मनात राग, जेलसी अशा अनेक संमिश्र भावनांचा उद्रेक झाला होता, जो शब्दातून आणि डोळ्यातूनही कळत होतं. आवरा लवकर आणि आपण तिकडेच सर्व राहणार आहोत. हां, पण ज्याला जर इथे राहायचं असेल तर अवश्य राहा, कुणाची कुणावर जबरदस्ती नाही. तो अजून कठोर शब्दात बोलतो. मी बाहेर आहे, आवरा तुमचं म्हणत तो आपला रिकामा चहाचा कप ट्रेमध्ये ठेवतो आणि तडक बाहेर पडतो. पण जाताना तो राधा व तिच्या शेजारीच बसलेल्या मकरंदकडे एक अँग्री लुक द्यायला विसरत नाही. बरं येतो काकी म्हणत सगळे आपला चहा नाश्तावरून हात जोडून बाहेर पडतात. राधाही काकींचा निरोप घेते पायाला स्पर्श करून.
तूही रे मक्या, ये मागून. जाताना मक्याला हसून बोलते. हो, येणारच आहे, बोलायचं आहे मला तुझ्याशी. तोही आता दातोट खात बोलतो तसं हसून बर म्हणत डोळे मिचकावत निघून जाते. प्रेम रागाने बाहेर निघून जातो आणि राधा त्याच्या मागे न जाता मकरंदला म्हणते, बोलायचं आहे मला तुझ्याशी. आता हे गुपित नक्की काय आहे? राधाचं मन खरंच प्रेमकडे आहे की मकरंदकडे वळत चालले? प्रेमच्या रागाचा विस्फोट होणार का? पाहायला विसरू नका पुढचा भाग. पण त्याआधी कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.